नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. बंधूंनो, राज्यातील पावसाचा जोर आता काही प्रमाणात कमी झालेला आपण आज पाहतो आहे. तरी सुद्धा चंद्रपूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये जो काही घटंजीच्या पूर्व भागामध्ये केलापूर वणी मार्गे हा पाऊस प्रस्थान करत आहे, म्हणजे वणी भागामध्ये हा आगमन करणार आहे. यामध्ये चंद्रपूर जिल्हा, चांदूरचा उत्तरेकडील भाग तसेच गडचिरोली जिल्ह्यामध्ये हा दक्षिण भागामध्ये प्रवेश करणार आहे. संध्याकाळचं चित्र जे आपण पाहतो आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण झालं आहे. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हे 28 तारखेला रात्रीच्या वेळेला म्हणजे येत्या 2 ते 3 तासामध्ये सुरुवात होण्याची शक्यता दाट आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये जसं की छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड परिसरामध्ये देखील वातावरण काही प्रमाणात सक्रिय आहे. अन्यथा बुलढाणा जिल्हा वगैरे भागामध्ये वातावरण हे काही प्रमाणात दिसत आहे, पण जास्त प्रमाणात याची भीती सुद्धा संध्याकाळी राहणार नाहीये. उद्याची अपडेट आपण पाहणार आहोत. उद्या दुपारनंतर वातावरण कसं सक्रिय होतंय, कोणत्या भागात होतंय हे देखील पाहण्याची आपण प्रतीक्षा करतोय. राज्यामध्ये उद्या भोकरदन, छत्रपती संभाजीनगरच्या मोजक्या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण होणार आहे. पुणे दक्षिण भागामध्ये, सातारा वगैरे भागामध्ये देखील ढगाळ वातावरण होणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये गंगापूर किंवा पैठण भागामध्ये मोजक्या ठिकाणी शितोडे पडण्याचे चान्सेस आहेत, मोठा पाऊस नाहीये. नांदेड जिल्हा, लातूर जिल्ह्यामध्येही तुरळक ठिकाणी ही कंडिशन घडू शकते. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये खटाव वगैरे भागात देखील काही प्रमाणात पावसाची शक्यता आहे. उद्यापासून राज्यातला पावसाचा जोर जो आहे तो कमी प्रमाणात होण्याची शक्यता दाट आहे. तसेच आपण मगाशी सांगितले, पाथर्डी किंवा पैठण भागामध्ये ही कंडिशन उद्भवू शकते, अन्यथा मोठा पाऊस काही उद्याच्या भागामध्ये नाहीये. उद्या काही जिल्ह्यांची अवकाळीच्या तडाख्यातून सुटका होते, पण ढगाळ वातावरण होणं, तुरळक ठिकाणी पाऊस पडणं, मोजक्या ठिकाणी हे शितोडे पडणं अशी कंडिशन राहू शकते. तर उद्या सुटका होणारा भाग आहे धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, तसेच शहादा परिसर, नागपूर सुद्धा याच्यामधून मोकळा होणार आहे. वाशिमचा उत्तरेकडील भाग सुद्धा या कंडिशनमधून थोडाफार प्रमाणात मोकळा होणार आहे. तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा पातूर वगैरे भागामध्ये उद्या तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, अन्यथा उत्तरेकडील भाग देखील या कंडिशनमध्ये मोकळा होण्याचे चान्सेस भरपूर आहेत. दक्षिण सोलापूर भागात तुरळक ठिकाणी, सांगली जिल्ह्यामध्ये देखील तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळू शकतात. सोलापूर असेल, मोहोळ परिसर असेल, केज, अंबाजोगाई, लातूर परिसर असेल, बीड जिल्ह्यामध्ये देखील गेवराई वगैरे भागात देखील तुरळक ठिकाणी हा पाऊस पडू शकतो. अन्यथा मोठा पाऊस हा उद्या पण काही भागामध्ये वगळता नाहीये. तर परवाच्या दिवशी मंगळवारी चित्र काय घडणार आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. तसेच स्थानिक वातावरण तयार होऊन पडला तर पडला अशी कंडिशन ही पंढरपूर जिल्ह्याची, सातारा जिल्ह्याची, तसेच सोलापूर जिल्ह्याची, नांदेड जिल्ह्याची आहे. मोठा पाऊस या काळामध्ये सुद्धा नाही आहे. बुधवारपासून राज्यातलं वातावरण हे पूर्णपणे स्वच्छ सूर्यप्रकाशित राहणार आहे. तसेच 41 ते 43 अंश सेल्सिअसवरती काही जिल्ह्यांचं तापमान हे बुधवार नंतर वाढणार आहे. उष्णतेची लाट देखील थोडी कमी होणार आहे आणि जो आपल्याला उन्हाचा तडाखा लागणार होता तो तडाखा देखील या बुधवारपासून मंगळवार नंतर वाढणार आहे. तर ही कंडिशन नांदेड जिल्ह्याची खूप वाईट आहे. उन्हाचा तडाखा 43 अंश सेल्सिअस हे सोलापूर भागामध्ये, सांगली परिसरामध्ये देखील राहणार आहे. 42 तसेच जळगाव, अकोला, पातूर या भागात देखील हे तापमान वाढणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण थोड्याच वेळामध्ये एक लाईव्ह सुद्धा घेणार आहोत. त्या लाईव्हमध्ये उर्वरित माहिती देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. आणि जे कोणी नवीन असतील त्यांना मी प्रत्येक वेळेस सांगत आहे की व्हिडिओ आवडल्यास किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घेत चला. धन्यवाद.